नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे, सध्या जर बघितलं तर जे आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. सध्या या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे, 12वा हप्ता अजूनही काही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. बहुतांश लाडक्या बहिणी अशा आहे की त्या 13व्या हप्त्याची सुद्धा प्रतीक्षा बघत आहेत. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे, 13व्या हप्त्यासंदर्भात सुद्धा एक अपडेट समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे, भरपूर महिलांनी जे आहे या ठिकाणी कंप्लेंट रजिस्टर केलेली आहे की त्यांना पैसे अजूनही जमा झालेले नाही. याचा अर्थ तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात का? तर हो किंवा नाही पण. कारण असं आहे की जर तुम्हाला पैसे आले नाही तर कदाचित आज किंवा उद्या येऊ शकते किंवा जर येत्या 3 ते 4 दिवसात आले नाही तर समजायचं तुम्ही अपात्र झाला किंवा तुम्ही CSC केंद्रावर जाऊन तुमच्या फॉर्मचं जे व्हॅलिडेशन आहे ते तपासू शकता. म्हणजे तुमचा फॉर्म बाद झाला का ॲक्टिव्ह आहे हे तुम्ही बघू शकता किंवा बँक खात्यामध्ये तुमचे पैसे ट्रान्सफर झाले का ते सुद्धा बघू शकता. अशा पद्धतीत जे आहे एक येत्या 2 ते 3 दिवसामध्ये प्रोसेस करू शकता.